श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना, नाही शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन मधीलच एक उपाय सांगणार आहे. तुम्ही म्हणाल ताई किती चालू केलंयस, पण तुम्हाला सांगते ह्याचे रिझल्ट एवढे सुंदर आहेत की मला ते तुम्हाला सांगितल्या वाचून राहत नाहीये. तुम्ही काय करा, एक वही तयार करा आणि त्या वहीमध्ये रोज मी काय सांगत आहे ते लिहून घ्या. एक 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 तुम्ही वर्क करा की ह्या रेमेडीनं काय होतंय, हे बोलल्याने काय होतंय. अक्षरशः तुम्हाला सांगते, परवाच मला एका आपल्या फॅमिलीतल्या सबस्क्रायबरचा फोन आला होता की ताई माझे गोल्डनचे इयरिंग्स म्हणतो ना आपण आता कानातले सोन्याचे सापडत नाहीयेत, मला असा एखादा मंत्र सांगा की मी त्यामुळे हे करू शकेन. तर मला मंत्र तर सुचला नाही, पण ही टेक्निक सुचली आणि मी त्यांना ते दिली. त्यांना विदिन तीन ते चार तासामध्ये ते सापडलं. त्यानंतर कोणाची तब्येत बरी नसेल तर तुम्ही त्यासाठी पण हे बोलू शकता. एखादे कागदपत्र तुम्हाला सापडत नसेल तुम्ही त्याबद्दल पण हे बोलू शकता. एखादा इंटरव्ह्यू तुम्हाला पास करायचा आहे तुम्ही त्याबद्दल हे बोलू शकता. तुम्ही कोणत्याही इच्छेसाठी तुम्ही हे फक्त झोपताना एकदा किंवा तीनदा तुम्हाला बोलायचे आहे आणि झोपून जायचे आहे शांत त्या जगात, ज्या जगात आपल्याला त्रास द्यायला कोणी नसतं. एकदा कधी झोपल्यावर रात्र आपली असते, काय बोलायचंय, विस्पर टेक्निक म्हणतात त्याला. विस्पर टेक्निकमध्ये तुम्हाला एकच वाक्य बोलायचंय, thank you divine, thank you divine for for showing me, thank you divine for showing me. आणि त्याच्या पुढे तुमची जी इच्छा आहे ती, की बाबा मला गोल्ड मिळालं किंवा तुमची जी इच्छा आहे ती, thank you divine for showing me, thank you divine for showing me, thank you divine for showing me. जमलं तर मला इथे लिहून देते मी. त्यानंतर तुम्ही मराठी जोडा किंवा इंग्लिश किंवा हिंदी, तुम्हाला जी भाषा जमते ती तुम्हाला बोलायची आहे. याला विस्पर टेक्निक म्हणतात. Thank you divine for showing me my gold किंवा माय होम किंवा माय ड्रीम जॉब किंवा खूप सारा मनी म्हणजे मोर दॅन मोर मनी, काहीही म्हणू शकता. फक्त वाक्य लक्षात ठेवायचंय, thank you divine for showing me, thank you divine for showing me, एवढंच म्हणायचं आहे. बाकी काही नाही, डोक्याला जास्त जोर द्यायचा नाहीये. ना कोणतं लिखाण आहे, ना कोणतं त्याला व्याप आहेत, ना काही आहे. फक्त झोपताना एकदाच बोलायचं आहे, काहीच करायचं नाहीये. आणि ती गोष्ट झाली असं तुम्हाला मनात म्हणजे मेंदूला सूचना द्यायची आहे तुमच्या, की हो, ही गोष्ट झाली आहे. या वाक्याच्या पुढे ती गोष्ट झाली आहे आणि कशी ती पटपट होते ते पण बघा. तुम्ही बघू शकता, तुम्हाला खूप लवकर त्याचे रिझल्ट दिसतील आणि तुम्ही स्वतः चकित व्हाल की एवढे फास्ट रिझल्ट, हे उपाय आत्तापर्यंत माझ्या पुढं का नाही आले याचा विचार तुम्ही करत बसाल आणि त्याच्यावर पुढं इतकं काम कराल, तुम्हाला असं वाटेल चला आता ही इच्छा पूर्ण झाली, आता हे बोलूया. असं करत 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 तुम्ही अशा भरपूर इच्छा स्वतःच्या पूर्ण करून घ्याल, ज्या तुम्ही वर्षानुवर्ष नुसत्या मनामध्ये घोकत होतात त्या आता रिअलमध्ये पूर्ण होणार आहेत. काळजी करू नका. आपल्या प्रत्येक व्हिडिओ बघत राहा, एक नोटबुक तयार करा, त्या नोटबुकमध्ये सुंदर असे आपले या गोष्टी लिहा, त्याच्याखाली आपले अनुभव लिहा, म्हणजे तुम्ही विसरून जाणार नाही, तुम्हाला पुन्हा पुन्हा व्हिडिओ सर्च करावा लागणार नाही. आजचं वाक्य जायच्या आधी पुन्हा सांगते, thank you divine for showing me, thank you divine for showing me. एवढंच तुम्हाला आणि पुढं जे तुम्हाला हवं ते बास एवढंच करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.